नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्रातलं असं एकमेव यूट्यूब चॅनल ज्याच्यावरती सरकारी योजनांची माहिती लोकांपर्यंत मोफत सांगितल्या जाते. महाराष्ट्रातले लाखो शेतकरी आपलं यूट्यूब चॅनल बघतात, महाराष्ट्रातले लाखो लोक आपलं यूट्यूब चॅनल आवडीनं बघतात. तरी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावेच, हे बंधनकारक आहे. कारण सरकारी योजना ही कोणाला नाही पाहिजे मित्रांनो, प्रत्येकाला सरकारी योजना पाहिजेच आणि लाभ घेतलाच पाहिजे. म्हणून प्रत्येकाने आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करूनच घ्या मित्रांनो, आणि घंटीसुद्धा ऑन करून घ्या व लाईक करा. कारण की आपल्या चॅनलवरती सरकारी योजना मी टाकत राहतो, माहिती व्हिडिओ बनवून टाकत राहतो. तुम्हाला मी फॉर्म कसं भरायचं ते सांगतो, कुठं भरायचा ते सांगतो, अटी सांगतो, शर्ती सांगतो, महत्त्वाचे डॉक्युमेंट सांगतो आणि या योजनांचे फायदे सांगतो, पैसे कसे मिळवायचे ते सांगतो, अडीअडचण काही अडचण नसली, डॉक्युमेंट नसले तर कसं कवर कसं करायचं ते पण सांगतो, विविध पळवाटासुद्धा सांगतो, पळवाटांच्या माध्यमातून कशाप्रकारे योजना बसायचं, कशाप्रकारे अनुदान मिळवायचं अशा पळवाटा सांगतो. तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, घंटी ऑन करायची आहे. चला तर व्हिडिओला करूया आपण सुरुवात. बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला एक वेबसाईट सांगणार आहे. त्या वेबसाईटवर तुम्ही, एक गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, त्या गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर जाऊन तर तुम्ही फॉर्म भरला तर तुम्हाला मोबाईल घेण्यासाठी पैसे मिळते सरकारकडून. तुम्हाला फक्त तेवढा फॉर्म भरून टाकायचा आहे व महत्त्वाचे डॉक्युमेंट त्या ठिकाणी जमा करायचे आहे. ठीक आहे. बघा मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद असते आणि प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये जे 5% जे अनुदान मिळते, 100% जो पैसा मिळतो सरकार जो जिल्हा परिषदना, त्या कोट्यावधी रुपयामध्ये 5% जो पैसा असतो तो असतो अपंग लोकांसाठी आणि त्या अपंग लोकांसाठी असतो. आणि त्याच्याच अंतर्गत www.divyangkalyan.maharashtra.in ही वेबसाईट आहे. परत एक वेळा ऐका, www.divyangkalyan.maharashtra.in या वेबसाईटवरती मित्रांनो तुम्ही जाऊन हा जो फॉर्म आहे हा भरून टाकायचा आहे. याच्या अंतर्गत तुम्हाला भेटेल अनुदान. तुमच्या जवळ असलेल्या ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही हा फॉर्म भरा, किंवा जर मोबाईलवर आधी भरलेला असेल तर मोबाईलवर भरा, पण शक्यतो मी तुम्हाला सजेस्ट करतो तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन हा फॉर्म भरून टाका. त्याच्यानंतर जो पैसा मिळेल तुम्हाला.
त्या पैशाने मस्तपैकी तुमच्या आवडीचा एखादा महागडा मोबाईल घेऊन टाका. ठीक आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांग मुलांपर्यंत, पुरुषांपर्यंत, महिलांपर्यंत, दिव्यांग लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून दिव्यांग लोकांना फायदा झाला पाहिजे. त्याचबरोबर आपलं चॅनल ओपन करा. तुम्ही शेतकरी असाल, तुम्ही बेरोजगार असाल, तुम्ही मुलगी असाल, वृद्ध असाल, तुम्ही प्रत्येकासाठी योजना आपण बनवत असतो आणि त्या योजनेचा लाभ तो होतो. म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा एक वेळा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.